आळीवाचे आपल्या शरीराकरता कितीतरी फायदे आहेत हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत. स्पेशली महिलांकरता तर आळीवाचे लाडू हे एक वरदानच आहे. पण आज झाली गंमत काय लाडू बनवताना ही एक सांगते बघा, की आळीव हा नारळाच्या पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचा असतो. पण झालं असं की नारळाचं पाणी अगदी कमी निघालं त्या नारळातनं. मग मी हा लाडू कशा पद्धतीने बनवला तरीसुद्धा खूप छान असा हा बनवून तयार झाला. मी कशा पद्धतीने शिजवला जेणेकरून लाडू कमीत कमी 20 ते 25 दिवस आरामात असा टिकेल, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर आज ह्या सांगणार आहेत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे लाडू बनवताना म्हणून ना एक माप असं सेट करून घ्यायचं. इथे ह्या वाटीने मी एक वाटीभर असं आळीव घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मी आळीव घेतला ना त्याच वाटीने 2 वाटी असा मी चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण जसं की गोड जर जास्त आवडत असेल आहे तर गुळाचं प्रमाण थोडंसं असं जास्त असं वाढवू शकता, 2.25 ते 2.5 वाटी असं घेऊ शकता. ह्याच वाटीने 3 वाटीभर असा चांगला दाब देऊन असा ना मी नारळाचा ओला चव असा घेतलेला आहे.
आता झाली अशी गंमत की रेसिपी तर बनवायला घेतली, मी सगळी तयारी करून ठेवली आणि नारळ थोडं जुनं होतं माझ्याकडे, त्यामुळे नारळातनं पाणी अगदी 2 ते 3 चमचाभर असं निघालं. जेव्हा की एवढं पाणी अजिबातही पुरेसं नाही आहे हे आळीव भिजवायला म्हणून, कारण की पारंपरिक पद्धतीने ज्या वेळेला आळीवचे लाडू बनवतो त्यावेळेला आपण आळीव जे आहेत ना भिजत घालत असतो भाजून ह्या नारळाच्या पाण्यामध्ये. पण पुढे याकरता मी काय जुगाड केलेला आहे तरीसुद्धा म्हणजे लाडू इतका छान अगदी पारंपरिक पद्धतीने हा बनलेला आहे हे तुम्हाला पुढे दाखवतेच बघा. एकाकडे ना आता मी कढई तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये चमचाभर एवढं साजूक तूप घालून घेतलं आणि यामध्ये आळीव जो आहे ना आपण आता भाजून घेऊया अगदी मंद आचेवरती. आळीव जो आहे असा तिळेप्रमाणे असं तडतडायला लागतो, म्हणजेच की समजायचं की आळीव नीट असा भाजून झालेला आहे म्हणून. आळीव आता इथे नीट असा भाजून झाला की आता एका प्लेटमध्ये ना मी याला काढून घेणार आहे. आता आळीवचा हा रंग येईपर्यंत आपल्याला आळीव जो आहे ना नीट असा भाजून घ्यायचा होता. आता एकीकडे आळीव जो आहे पूर्णपणे आता थंड होऊ देऊया. आता पारंपरिकरित्या बनवायचा म्हटलं की त्या नारळाच्या पाण्यामध्ये हा सगळा आळीव असा घालायचा राहतो, म्हणजे की तो नीट छान असा फुलतो. अर्धा तास वगैरे तरी याला भिजत घालायचं असतं. पण आता काय करायचं ना की फक्त 2 ते 3 चमचे एवढं पाणी निघालेलं आहे. तर आता मी जुगाड असा केला ना की बघा हा जो ओला नारळाचा चव होता हा तर अगदी ओलसर असा असतोच, यामध्ये ना मी चिरलेला गूळ घालून घेतलेला आहे आणि जितकं नारळाचं पाणी निघालं होतं ना ते यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता जो आता आपण भाजून घेतलेला जो आळीव होता ना तो आता ना यामध्ये टाकते आहे. आता होणार काय ना की नारळाचा चव तर ऑलरेडी ओलसर होता, यामध्ये 2 ते 3 चमचा आपण नारळाचं पाणी देखील टाकून घेतलेलं होतं. तर आता ह्या गुळाला ना नीट असं छान असं ना पाणी सुटेल आहे आणि त्याच पाण्यामध्ये आता ना हा आळीव जो आहे ना नीट छान असा ना भिजेल आहे. जवळपास आपण याला 1.5 ते 2 तास असं ना नीट असं भिजवायला ठेवूया नीट असं, म्हणजे की आळीव छान असा फुलेल आहे. आता बघा जरी आम्ही कॉन्टेंट क्रिएटर असेल तरीसुद्धा आमच्यासोबत देखील अशी फजिती होते आणि मी जिथे राहते तिथे ब्लिंकिट वगैरे असं काही एक अवेलेबल नाही आहे.
त्यामुळे आम्हाला आता वेळेवरती आता जुगाड आपल्याला, आणि तसंही ना कोणासोबत तरी ना असं एखाद्या वेळेला होतंच, तर मग आपल्या गृहिणी इतक्या हुशार असतात ना की आपण जुगाड काही ना काही तसं करूनच घेतो. आणि एक बेनिफिट सांगते बघा याचं काय आहे ना, की ज्यावेळेला आपण हे मिश्रण शिजवू ना त्यावेळेला गूळ ऑलरेडी असा छान असा सॉफ्ट झालेला राहील आहे आणि मिश्रण ना पटकन छान असं ना शिजवायला आपल्याला देखील सोपं असं जाईल आहे. शिवाय आळीव देखील छान असा फुलणार, ज्याप्रमाणे नारळाच्या पाण्यामध्ये तो फुलतो. तर झालं ना अगदी आपलं सोपं काम. अगदी असं पारंपरिक पद्धतीने हा लाडू जो आहे ना बनवून तयार होतो. आता याला एका साईडला मी आता ठेवून देते आहे. आता इथे ना 1.5 ते 1.75 तास आता झालेले आहेत आणि बघू शकता आळीव अगदी परफेक्ट छान असे ना फुललेले आहेत. इथे छान असं सारण परफेक्ट असं ना छान असं बनून तयार झालेलं आहे. आता लाडवा करता म्हणून आता हे जे सारण आहे ना छान असं शिजवून घेऊया. आता याला शिजवायचं कशा पद्धतीने, जेणेकरून हा जरी असा ओलसर असं जरी हे सारण आहे याला शिजवायचं अशा पद्धतीने जेणेकरून लाडू जो आहे ना 25 दिवस ते 20 दिवस आरामात असा छान असा बाहेरच असा छान टिकतो. आता ज्या कढईमध्ये मी आळीव भाजून घेतला होता ना त्याच कढईमध्ये सगळं जिन्नस मी टाकून घेते आहे. याच्यामध्ये आता 2 टेबलस्पून मी साजूक तूप देखील टाकून घेणार आहे आणि त्यानंतर सगळं जे मिश्रण जे आहे सारण जे आहे छान असं परतून घेऊया. एक तुम्हाला सांगते बघा, प्रत्येक गृहिणीने ना हा लाडू एक रोज असा खायलाच पाहिजे. आपल्या लेडीजसाठी इतका बेनिफिशियल हा लाडू आहे ना की खूप जास्त. ज्याला केसगळतीचा त्रास आहे, अशक्तपणाचा त्रास आहे, पिरियड्स रिलेटेड प्रॉब्लेम आहे किंवा मग कंबरदुखीचा त्रास किंवा अशक्तपणा किंवा वारंवार आजारीपणा, कितीतरी म्हणजे की जवळपास 100पेक्षा जास्त आजारांवरती हा एक रामबाण असा ना लाडू. कोणाला जर ॲनिमियाचा जर प्रॉब्लेम असेल आहे तर त्याच्याकरता देखील अतिशय बेनिफिशियल हे जे आळीव आहेत ना हे आहेत. आता हे जे सगळं सारण आहे ना आपल्याला बरोबर 25 मिनटं मंद आचेवरती असं नीट असं परतवून घ्यायचं आहे. प्रत्येक 2 मिनिटांनी हे जे सारण आहे ना असं परतवत जायचं आहे, नाही तर हे खाली असं लागू शकतं. आणि आळीव ना नीट असा भिजला गेलेला आहे बरं, त्याच्यामुळे तुम्हाला लाडू खाताना अजिबातही हे जे आळीव आहेत कडक असे ना असे दाताखाली असे लागणार नाही अजिबातही. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील असे परतवून थोडेसे टाकू शकता, यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे. जवळपास इथे आता मला 23 ते 24 मिनटं असे परफेक्ट असे झालेले आहेत आणि सारण बघू शकता परफेक्ट असं छान याला ना कन्सिस्टन्सी अशी आलेली आहे. इथे आता मी गॅस जो आहे ना तो बंद करून घेते आणि सारण जे खालतीच उतरवून घेते. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि पाव असं जायफळ जे आहे नीट असं किसून आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर सगळं सारण जे आहे छान असं नीट असं मिक्स करून घ्यायचं, ठीक आहे. आणि खूप थंड व्हायची अशी काही एक गरज नाही आहे, किंवा जरी थोडंफार असं थंड झालं तरी ह्या सारणाचा ना नीट असा आपल्याला लाडू जो आहे बांधता येतो. आता हाताला जितपत सोसवेल तितपत असं थंड झालं की ना लाडू बांधायला घ्यायचे. आणि जो टायमिंग सांगितला होता ना तो अगदी परफेक्ट आहे, जेणेकरूनच लाडू जो आहे ना 20 ते 25 दिवस आरामात असा टिकतो. जर अगदी कमी वेळेत जर गॅस बंद केला ना की ते सारण असं जास्त असं ओलसर राहतं ज्याच्यामुळे याला लवकर बुरशी लागायची शक्यता असते. जो मी टायमिंग सांगितला ना त्याच्याने काय होतं ना की सारण थोडंसं असं कडक असं शिजवलं जातं, जास्त असं परतवलं जातं की ज्याच्याने लाडू जो आहे कमीत कमी 20 ते 25 दिवस आरामशीर असा छान असा टिकतो.
इथे बनून तयार झालेले आहेत आता आपले आरोग्यदायी असे आळीवाचे लाडू. खरं सांगते, ह्या हिवाळ्यामध्ये हे लाडू एकदा नक्कीच अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खरंच खूप जास्त असे हे लाडू जे आहेत ना आवडेल आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत बघ. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.